बूट कुठे आहे?
भाऊ, काय बोलणार? आज मुक्ताईची पालखी निघालेली आहे पंढरपूरकडे, काय बोलणार आहे? माहिती
वर्षानुगले वर्षानुवर्षाच्या परंपरेप्रमाणे संत मुक्ताईची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने जाते आहे आणि गेले सातशे वर्षाच्या वरची ही परंपरा आहे आणि या परंपरेच्या दृष्टिकोनात वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे चालू राहिले पाहिजे. या दृष्टिकोनानं वारकऱ्यांच्या माध्यमातून हे दिंडी हजारोच्या संख्येने या ठिकाणी निघते. हजारो वारकरी याच्यामध्ये सहभागी होत आहे. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, थंडी असो, पण पायी चालणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे. आणि या दिंडीच्या निमित्तानं एक वारकरी संप्रदाय हा पूर्ण महाराष्ट्रावर पसरण्यास मदत होईल. मी या दिंडीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज मुक्ता मुक्ताबाईला साकडं काय घातलेलं आहे?
आमच्या परिसरामध्ये मुक्ताईचं स्थान असल्यामुळे नेहमीच मुक्ताईचा आशीर्वाद आमच्या भागामध्ये राहिला आणि त्यामुळे मुक्ताईला सांगितलं आहे की या यातली महाराष्ट्रामधली संपूर्ण याच्यामधली जनता सुखी राहिले पाहिजे, शेतकरी सुखी आणि समाधानी राहिला पाहिजे, पाऊस नीट झाला पाहिजे आणि या देशाची भरभराट झाली पाहिजे.